राज्य सरकार सुद्धा सूड उगवतंय. ती कोण महान लोक आहेत? पाचच लोकांवर चर्चा करायचंय. ज्यांच्या पाठीमागं ईडीचा आणि त्या चौकशीचा भुंगा होता ती सगळी लोक एकतर भाजपमध्ये गेलीत किंवा भाजप सोबत सहयोगी पक्षात गेलीत. किरीट सोमय्या आठवतं का तुम्हाला मुंबईचा तो तोतरा वळू? त्या किरीट सोमय्याला जाऊन विचारा, ज्या ज्या नेत्याचं तू करिअर डिस्टर्ब केलं, उद्ध्वस्त केलं किंवा त्याच्या मागं ईडीच्या चौकशीचा भुंगा लावला होता त्या लोकांना आज लोकसभेची उमेदवारी मिळाली. ही काही साधी गोष्ट नाही. खरं तर भाजपने या गोष्टीचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की एखाद्या भ्रष्टाचाराला आपण किंवा आपल्या सहयोगी पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि आपण त्याचाच प्रचार करतोय. मोदीजी भ्रष्टाचाराचा ज्याच्या मागे ईडी लागलेली आहे त्याचा प्रचार करतायत. किती भयानक गोष्ट आहे. किरीट सोमय्यांनी ज्यांचे ज्यांची तक्रार ईडी केली होती त्याच्यापैकी ज्यांना उमेदवारी मिळाली ते पाच लोक सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही फक्त मला सांगा ती बरोबर आहेत का. एक, नारायण राणे. दोन, रवींद्र वायकर. तीन, यामिनी जाधव. चार, स्वतः अजित पवार आणि पाच, सुनेत्रा पवार. आहे का नाही यांच्यावर म्हणजे आरोप ठेवले होते का नव्हते? तुम्हाला आठवत असेल मागच्या दोन दिवाळीच्या अगोदर साधारणतः दोन हजार ते दोन हजार एक मध्ये येणारी दिवाळी पवारांना खास करून, पण त्यांना अजित पवारांनाच बोलायचं होतं. दादांविषयी त्या किरीट सोमय्याचं मत होतं की भुजबळ साहेब असतील किंवा दादा असतील ह्यांची दिवाळी आतमध्ये असेल आणि ट्रक भरून पुरावे देणार असं फडणवीस साहेब स्वतः म्हणत होते. ते दादा कधी सोबत आले कळलं सुद्धा नाही. बरं ते जाऊ द्या. आज महाराष्ट्रामध्ये याच पाच लोकांना उमेदवार आहे. सुरुवात करू आपण नारायण राणे साहेबांपासून. मानसीताई बरोबर आहे तुमचं. हे पाच जण ज्यांच्यावर चौकशा होत्या, जे ज्यांच्या मागे ईडी सुरू होती किंवा वेगळ्या वेगळ्या आर्थिक घोटाळ्याचे आरोप होते, यांचा प्रचार मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना करावा लागतो, बावनकुळे साहेबांना करावा लागतो. किती वाईट गोष्ट आहे. त्याच्यामध्ये नारायण राणे साहेब ज्यांच्या मागे चौकशा सुरू होत्या तेच भाजप सोबत गेले. त्यांची पोरं आणि ते कितीही घाणेरड्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेब असू द्या, शिवसेना असू द्या, यांच्यावर टीका करतात, करत होते.
काय परिस्थिती हो आज त्यांची. त्यांना कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरीतून उमेदवारी दिली. मग आता किरीट सोमय्या स्वतःच काय करणार? त्यांनी ज्या माणसावर आरोप ठेवले होते, ज्या भाजपने आरोप ठेवले होते, त्याच भाजपने त्यांना उमेदवारी दिली. कुठल्या तोंडाने किरीट सोमय्या कुणाचा प्रचार करणार? नाही करू शकणार. नैतिकता आहे का? हॉटेलमध्ये जाऊन ते तसले प्रकार करतं, किती वाईट गोष्ट आहे. दुसरे रवींद्र वायकर साहेब जे आमदार आहेत आणि आता शिंदे साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली. लय झालं एक दीड महिना, दोन महिने झाले असतील शिंदे साहेबांसोबत ते दोन अडीच वर्ष, म्हणजे याच्या अगोदर तर होतेच, पण पक्ष फोडल्यापासून आत्ता रवींद्र वायकर साहेब हे उद्धव ठाकरेंचे खंदे समर्थक होते. ईडीचा भुंगा मागे लावला, त्रास झाला, म्हणजे मुलाबाळांची चौकशी झाली, सगळ्यांना ईडीच्या दारात उभं केलं. उद्धव ठाकरे साहेबांपासून उठले आणि टुनकन शिंदे साहेबांसोबत उडी मारली. ईडीची चौकशीच बंद, ईडीची चौकशी बंद झाली. आता लोकसभेची त्या ठिकाणी तिकीट मिळालं. आता लोक किरीट सोमय्या काय करणार आणि लोक काय निर्णय घेणार हे सगळ्यात महत्वाचं आहे. फार भयानक आहे हो हे सगळं. ह्या लोकांना थोडी तरी काहीतरी वाटते की नाही. तिसरा माणूस फार महत्वाचा आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून त्यांना पण त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि ही उमेदवारी महाराष्ट्रात दिली गेली आहे किंवा महाराष्ट्रात दिली जाते तेही भ्रष्टाचार्यांना. आणि मोदी साहेब पुण्यामध्ये म्हणतात भ्रष्टाचार सगळा संपवण्याचं काम मी केलं. अरे भ्रष्टाचारी लोक तुम्ही भाजपमध्ये घेऊन भ्रष्टाचार आत्मसमर्पण करून घेतला आणि तुम्ही काय गप्पा आणता? किरीट सोमय्याचं आता काय भूमिका आहे? बोलायला तयार नाही. तो म्हणतो मी लय निष्ठावान सामान्य कार्यकर्ता आहे, भाजप निर्णय घेईल तो मला मान्य. अरे लगेच युटर्न, याच्यापेक्षा म्हणजे वाईट गोष्ट काय असू शकत नाही. चौथा सगळ्यात महत्वाचा उमेदवार म्हणजे बारामती लोकसभेमधून अजितदादांच्या सौभाग्यवती उभे आहेत. किरीट सोमय्या यांनी यांच्यावर पण आरोप केले होते सुनेत्रा वहिनीवर, आणि चौकशी सुद्धा सुरू होती. आता काल परवा त्यांच्यावर जेवढे आरोप होते त्याचे क्लोजर रिपोर्ट लागले, केसेस बंद केले मुंबई पोलिसांनी बँक घोटाळे संदर्भातले. अजून कुठल्या चौकशा असतील त्या सुद्धा संपून जातील. ये है भाजप की सरकार और ये है भ्रष्टाचार स्वयंमुक्त भाजपा, हे लक्षात घ्या. ही गोष्ट खरी आहे की नाही? मी सांगतोय ते खरं आहे की नाही?
आणि यांच्यावर एवढे भयानक आरोप असताना सुद्धा मोदी साहेब यांचा प्रचार करतात, देवेंद्र फडणवीस साहेब यांचा प्रचार करतात. किरीट सोमय्या यांनी काय करायचं हा संशोधनाचा विषय. ते आपलं हॉटेलमध्ये इकडं तिकडं काहीतरी व्हिडिओ काढतं बाबा, ते आलतं महाराष्ट्रासमोर. काय होते हे तुम्हाला माहिती आहे. सुपाऱ्या घेऊन तो छळतो इथल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना. एवढं साध्या शब्द सांगायचं, ते कुठल्याही पक्षाचे असो. पाचवा उमेदवारांचा नेता आहे अजितदादा, ज्यांच्या मागे ईडीची चौकशी होती, सगळं सगळं होतं. किरीट सोमय्या तर ट्रक भरून पुरावे देवेंद्र फडणवीसांना घेऊन फार मोठं, आणि मागच्या दोन तीन वर्षापूर्वीच्या दिवाळीला दादांना त्यांनी चॅलेंज केलं होतं. तेच दादा आज भाजपसोबत आहेत आणि मोदी साहेबांनी त्यांच्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता. स्वाहा. मला कुणाविषयी माझं वाईट मत नाही, त्यांना संधी त्यांना मिळाली आहे, त्यांच्याकडे ते कॅलिबर आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, सगळं त्यांच्याकडे आहे, म्हणून त्यांच्याकडे उमेदवारी आहे, इथपर्यंत सगळं मान्य आहे. पण सगळ्यात वाईट गोष्ट ह्याची आहे की ज्यांना भ्रष्टाचारी आणि ईडीचं भुंगे लावले तर ज्यांच्यावर चौकशी आहेत, ज्यांना शिक्के मारले गेलेले, ते सगळे मोहरे ईडीचे ईडी कार्यालयातून ह्यांच्या ॲड्रेसवर नोटिसीचा ॲड्रेस लिहून पत्र पोस्ट झालेलं आहे किंवा डिस्पॅच केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यांच्या आदेशाने केलं ते आज ह्यांच्याच प्रचारात येतात. म्हणजे राजकारण कशा पद्धतीचं चालू आहे हे फक्त बारकाईनं लक्ष द्या, एवढंच मला आपल्यासमोर मांडायचं आहे. बाकी ह्या नेत्यांबद्दल मी काही जे काही ह्यांच्या ह्यांना नोटीस नव्हती का, किंवा ह्यांच्यावर चौकशा नव्हत्या का, किंवा ह्यांच्यावर गुन्हे दाखल नव्हते का, सगळं प्रक्रिया होती. कायद्याच्या दृष्टिकोनातून ह्यांची नावं कुठल्या यादीत होते, साधं सरळ गो गोष्ट आहे. पण हेच किरीट सोमय्यांनी जो अकांड तांडव करून भांडवल केलं होतं आणि शंभर टक्के भाजपचं त्या ठिकाणी वातावरण निर्मिती करून फडणवीस साहेबांना हव्या पद्धतीनं त्यांनी ज्या पद्धतीनं भाषा वापरली गेली होती, आज काय परिस्थिती आहे सोमय्याची. भ्रष्टाचार मुक्त भारत केला, पण सगळा भ्रष्टाचारी लोक स्वतःच्या पक्षात घेतला आणि स्वतःच्याच पक्षाला भ्रष्टाचारी जनता पार्टी असं कदाचित नामकरण केलं तरी आता वावगं ठरणार नाही. खरंय का नाही मोदीजी, खरंय का नाही फडणवीस साहेब, खरंय का नाही शिंदे साहेब, खरंय का नाही दादा? हीच परिस्थिती आहे का नाही? हीच परिस्थिती खरी आहे का नाही? मग मला सांगा, आता हे सगळे भ्रष्टाचारी असू द्या, तुम्ही सगळे आपण नेहमी बोलतो, चर्चा करतो. आता मला सांगा, तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर द्या, माझी प्रामाणिक इच्छा आहे तुम्ही उत्तर द्यावं. सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही आम्ही अंधभक्तांसहित आता चांगल्या स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार म्हणून आता कुणाला उमेदवार त्या ठिकाणी समजायचं आणि कुणाला मतदान करायचं? आता भ्रष्टाचारी जर उमेदवार असतील तर त्यांना टाळून दुसऱ्याला मतदान करायचं का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. कारण ह्यांच्यावर आरोप आहेत सगळ्यांवर, यांच्यावर केसेस दाखल झाल्या होत्या. आता यांचाच प्रचार करायला देशाचे प्रधानमंत्री, राज्याचे सगळे महाराष्ट्राचे कारभारी, म्हणजे या देशातलं मायबाप सरकारच भ्रष्टाचारी लोकांचा प्रचार करतं. सर्वसामान्य माणसानं आता कुणाकडे बघून मतदान करायचं हा साधा सरळ प्रश्न आहे. महागाई कमी नाही केली, पण भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाऱ्यांना सक्षमपणे पाठीशी राहून जर मोदी साहेब त्या ठिकाणी पाठिंबा देणार असतील, आणि मी जे काही बोलतोय पाटील हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे, ह्या सगळ्यांवर गुन्हे दाखल होतेच. मग एवढं सगळं असताना आता याच्यात खोटं काय असू शकतं? काही नसू शकतं. महाविकास आघाडीच या देशाला तारू शकेल आता इंडिया आघाडी असं वाटायला लागलंय. कारण ह्यांच्याकडचे सगळे वाईट लोक जर ह्यांच्याकडे गेले असतील तर चांगले लोक तर ह्यांच्याकडे राहिले ना. लोकांनी मतदान कुणाला करावं? मी नाही सांगणार कुणाला मतदान करायचंय. ही सर्वसामान्य लोकांच्या मनात जी काही चलबिचल सुरू आहे आणि महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं परिवर्तन होणार आहे, सत्ता परिवर्तन होणार आहे, तुम्ही कल्पना पण करू नाही शकणार, हे वास्तव आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. फक्त मला सांगा, भ्रष्टाचारी जर उमेदवार असतील तर त्या पक्षाचं आणि त्या नेत्यांचं काय करायचं? आणि हे मी म्हणत नाही, ह्यांच्यावर आरोप आहेत, होते. ही गोष्ट खरी आहे की नाही सांगा, मतदान कोणाला करायचं. धन्यवाद. आणि जर पटलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पाठवा आणि मोठे व्हिडिओ माझ्या चॅनलवरचे बघत चला. धन्यवाद.